त्याच्यामध्ये मला काही त्यांचं मत चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
साहेब, हर्षद मस्के म्हणतात I Harshad Maske म्हणतात, I love you चाकूरकर साहेब.
अरे वा, thank you Harshadji. मी पण तुमच्यावर मनापासून प्रेम करतो. तर मला हे म्हणायचं आहे की आता आता कोण काय विषयाला धरून बोला.
तुम्ही I love you म्हणत हा.
विजय दराडे, विजय दराडे म्हणतायत विषयाला धरून बोला. विषयाला धरूनच आहे विजयजी, थोडस जरा संयम बाळगा. आम्ही विषयांतर करणार नाही, वेळ नाही आहे आपल्याकडे. मुंबई जान म्हणतायत, मुंबईला असू द्या, तर मुंबई गाठायची पायी दिंडी घेऊन मुंबईला जायचं असं पण काही एक प्रशिक्षणार्थी संतोष नगराळे म्हणतात की नाही नाही एके कोण आहेत, एके सर्वांनी सोबत पायी दिंडी घेऊन मुंबई गाठायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हरकत नाही. त्याच्यामुळे आता आपल्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये जी काही द्विधा द्वंद्व आहे, ज्यांना कुणाला सभासद त्यांचं व्हायचंय त्यांनी सभासद व्हावं, ज्यांना कुणाला सभासद व्हायचं नाही त्यांनी होऊ नये. आम्ही कुठली संघटना काढली नाही, आम्ही कुठली संघटना काढणार नाही, आम्ही कुणाला पाच रुपये मागणार नाही, हे आमचं ठरलंय. आमची एकच संघटना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना, आणि या सहाय्यक संघटनेच्या माध्यमातून आपण हा प्रशिक्षणार्थ्याचा लढा लढायचा. मी आपल्या लाईव्ह मधून मी तुकाराम महाराजांना पण सांगतो की तुमची संघटना तुम्ही वाढवा, काही हरकत नाही, पण तुमची संघटना वाढवत असताना प्रशिक्षणार्थ्यांच्या या लढ्यामध्ये फूट होणार नाही किंवा प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रशिक्षणार्थ्यामध्ये मतभेद होणार नाहीत याची काळजी घेऊन तुमची संघटना वाढवा. तुमची संघटना वाढवायला कुणाचा विरोध असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळं अ, ही संघटना वाढवायला प्रत्येकाला अधिकार आहेत, त्यांनी वाढवावं. आपण बर त्यांच्यावर प्रेम करणारे लोक त्यांच्यासोबत जातील ना सर, आणि का जाऊ नये? कुण्या नेतृत्व प्रशिक्षणार्थ्याला कुणाचं नेतृत्व आवडावं हा विषय कुणाचा प्रेशरचा जबरदस्तीचा असू शकतो का? आता हे का आपणाला हिरो कोणता आवडावा हे आपण ठरवू शकतो का? कुणाला कोण अमिताभ बच्चन आवडतो, कुणाला शाहरुख खान आवडतो, कुणाला सलमान खान आवडतो, कुणाला रितेश देशमुख आवडतो. हेच का ना असंच का म्हटलं तर जमतं का? पण हिरो आवडला म्हणून आपला बाप विसरतो का आपण?
कुणाला कोणती हिरोईन आवडावं हा विषय आपला आहे का? हिरोईन कोणती आवडायची आहे ते तुम्ही निश्चित करा. तुम्ही जो हिरो आवडायचा आहे तो तुम्ही निश्चित करा. पण प्रशिक्षण आणि प्रशिक्षणार्थी नेतृत्व कोणतं असावं हे तुम्ही निश्चित करा. प्रशिक्षणार्थी भावानो, काहीच अडचण नाही, पण नेतृत्व कोणतं त्याच्यावर वादविवाद करून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा जो न्याय्य लढा आहे त्याच्यावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या, एवढी मी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
केली साहेब का ते रितेश देशमुख लातूरचे आहेत, लातूरचे हिरो आम्हाला आवडतात.
लातूरचे हिरो आवडतात मग का? मग रितेश देशमुख का आणखी कोण?
आता आणखी पण आहेत, अजय देवगण पण आहेत, आपले चाकूरकर साहेब आहेत, त्यांचे काही विषय आहे का?
नाही, त्याच्यामुळे नाही नाही सर, माझ्या लातूर इतकं तर स्वातंत्र्य मी कुठंच नाही. मी एकदा सांगलीला गेलो होतो सर, तुमच्या माहितीस्तव सांगतो, फ्रँकली चर्चा आहे. मला एकही प्रशिक्षणार्थी भेटला नव्हता, पण माझं लातूर असं आहे, माझ्या लातूरमध्ये सगळ्या नेतृत्वाचा सन्मान करणारं लातूर आहे. त्याच्यामुळे हे वेगळे पण लातूरचं कायम राहील. त्याच्यामुळे प्रशिक्षणार्थ्यांनी एक लक्षात घ्यावं की बाबा नेतृत्व हे आवडलं ते आवडलं म्हणून आपल्या स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पडेल अशा प्रकारची भूमिका. आता एक लक्ष, आता सर्वप्रथम सर्व एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आणि जे कोणी पाच नेतृत्व, आता सहा आपले अभिलाल देवरेंना पण आपणाला जोडावं लागेल सर. चौदा चौदा दिवस आमरण उपोषण प्रशिक्षणार्थ्यासाठी करणारा तो नेतृत्व करण्यासाठी सक्षम आहे, त्यांना आपणाला आता सहा नेतृत्व आहेत. थोडस मी रागात येऊन मागे सांगितलं की बाबा आता आम्ही आमचा मार्ग काढतोय, तुम्ही तुमचा मार्ग बघा.